महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांमध्ये विविध प्रकल्प पूर्ण झाली आहेत. हजारो गृह प्रकल्प देखील पूर्ण झाली आहेत. विशेष म्हणजे महाराष्ट्रात आशिया खंडातील सर्वात मोठा गृह प्रकल्प देखील उभारण्यात आला आहे. या गृह प्रकल्प अंतर्गत तीस हजार one B H K flat तयार करण्यात आले आहेत. हा संपूर्ण प्रकल्प जवळपास तीनशे पासष्ट एकर जमिनीवर तयार करण्यात आला आहे. हा भव्य प्रकल्प आशिया खंडातील सर्वात मोठा गृह प्रकल्प राहणार असा दावा सरकारने केला आहे. सदर प्रकल्प महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये तयार झालेला आहे. या गृह प्रकल्पाविषयी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत आज आपण या प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती अगदी थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा प्रकल्प Raynagar फेडरेशनने उभारला आहे. याची उभारणी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत झाली आहे. या तीनशे पासष्ट एकर जमिनीवर उभारण्यात आलेल्या प्रकल्पात आठशे चौतीस इमारती असून या इमारतींमध्ये चक्क तीस हजार one B H K flat आहेत. विशेष म्हणजे यापैकी पंधरा हजार फ्लॅट पूर्णपणे बांधून तयार असून या प्रकल्पाची सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या प्रकल्पांतर्गत जी घरे बांधली गेली आहेत त्या घरांची मालकी महिलांच्या नावावर आहे. या गृहप्रकल्पामध्ये सर्व आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध राहणार आहेत. येथे क्रीडांगण, skill development centre, yoga centre तयार करण्यात आले आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी चोवीस अंगणवाड्या आणि सहा प्राथमिक शाळा तयार झाल्या आहेत. येथे एक आरोग्य केंद्रही राहणार आहे. विजेचं उपकेंद्र देखील उभारण्यात आले आहे. या गृहप्रकल्पामध्ये चोवीस तास वीज आणि पाण्याची उपलब्ध राहणार आहे. एकंदरीत हा संपूर्ण गृहप्रकल्प अत्यावश्यक सोयीसुविधांनी युक्त राहणार असून येथे राहायला येणाऱ्या नागरिकांना कोणत्याच गोष्टीची अडचण भासणार नाही असा दावा संबंधितांनी केला आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.